जे काही गुणकृत झालं आणि सर्वसामान्य नागरिक आणि निष्पाप लोकांना त्यांचे प्राण गमावं लागले असे कैलासवासी सुभाषजी घोरे कैलासवासी नितीनजी शेजूर आणि त्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले श्री कृष्णाजी देवेलकर अशा तिन्ही कुटुंबियांना मदत देण्याचा जो निर्णय छत्रपती शासनाने घेतला मला असं वाटतं शिवजयंतीमध्ये हा निर्णय एक आदर्श म्हणून सगळ्या महाराष्ट्रापुढे जाईल की जे खरंच गंजू लोक आहेत त्या लोकांना खरंच अर्थसहाय्याची आवश्यकता आहे आणि त्याच्या कल्याणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपला पूर्ण आयुष्य घालवलं त्यांचं विचार घेऊन आज छत्रपती शासननी या कार्यक्रमाचं आयोजन केलं मी माझ्या विखे परिवाराच्या वतीने छत्रपती शासनच्या तमाम समन्वयकांचे मनापासून आभार व्यक्त करतो अभिनंदन व्यक्त करतो झालेली घटना ही दुर्दैवी होती सगळ्या ग्रामस्थांनी एकत्रित येऊन या निर्णयाचा या घटनेचा निषेध केला आणि निषेध झाल्यानंतर काही निर्णय शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने ग्रामसभेमध्ये घेण्यात आले बऱ्याच वर्षानंतर शिर्डीची ग्रामसभा एवढी मोठी पाहायला मिळाली प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती प्रत्येक पक्षाचा व्यक्ती त्या ग्रामसभेमध्ये येऊन शिर्डीच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून शिर्डीच्या महिला शिर्डीचे मुलं हे सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलत जावे असा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आणि त्याची अंमलबजावणी आता सुरू केलेली आहे दुर्दैवी बाब एक आहे की का काही लोक या झालेल्या कारवायांना जातीचा रंग निता धर्माचा रंग निव्छिता मी आज या व्यासपीठावर आवर्जून सांगतो ना साईबाबांनी कधी जाती धर्मामध्ये भेदभाव केला ना छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती धर्मामध्ये भेदभाव केला आणि ना मांडणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब कधीही जातीच्या भेदभावाने कारवाई करतात हा विषय शिर्डीच्या सुरक्षतेचा आहे आणि सुरक्षित शिर्डी समृद्ध शिर्डी आणि शिर्डीच्या महिला आणि आपले मुलं सुरक्षित ठेवण्यासाठी जे काही करावं लागेल ते शेवटच्या श्वासापर्यंत विखे पाटील परिवार करणार हा निर्णय आपण घेतलेला आहे कोणाला वाईट वाटू कोणाला चांगलं वाटू कोणाला राजकारण करायचं तो करू शकतो मतासाठी लोकांचे प्राणा काही लाचार होणारे आणि नाही त्याला नाही मतदान टाकायचं नाही टाकावं काय फरक पडत नाही पण शिडी सुरक्षित होणार हा निर्णय आपण घेतला आणि तो शेवटपर्यंत करणार गा। आहोत आणि कारवाई ही चालत राहणार गुन्हेगार प्रवृत्ती लोक या ठिकाणून उकडून फेकण्याचा जो ध्यास आपण घेतला पक्ष विरा आणि पोलीस यंत्रणेला देखील विनंती करे की जी कारवाई चालू आहे काही लोकांसाठीचा लंड द्यायचा प्रयत्न करतील काही लोक महामानवांचं नाव वापरून ज्या गोष्टी थांबवण्याचा प्रयत्न करतील आपल्याला जो संकल्प शेडी ग्रामस्थांनी घेतला त्या संकल्पाच्या पाठीशी ठामपणे उभं राहून हा निर्णय आपल्याला पूर्ण घ्यायला ज्या गोष्टी आतापर्यंत चालल्या त्या चालल्या कारण की तोपर्यंत ही गोष्ट ग्रामस्थांच्या जीवावर भेटली नव्हती पण जर आज नशेच्या हुंदी होती सर्वसामान्य राह चलणाऱ्या माणसावर जर हल्ला होत असेल ही गोष्ट सगळ्यांना जागा करणारी आहे आज सगळ्यांचे डोळे आज ज्या व्यवसायाला चालना देण्यासाठी एकूण बाळू आलेले लोक नाही हे लोक आपल्या ग्रामस्थांनी त्यांचा व्यवसाय चालवा म्हणून आलेले होते एवढे दिवस कैलास बापू साक्षीदार आहेत कमलाकर असतील आबा असतील कधीही शिर्डीच्या व्यवसायाच्या प्रक्रियेमध्ये नामदार साहेबांनी लक्ष घातलं नाही आतापर्यंत शिर्डी ग्रामस्थांना जे वाटत ते झालं पण आज ही परिस्थिती अशी आलेली आहे की आम्हाला हस्तक्षेप करावा लागला आणि हस्तक्षेप काही लोकांना आवडणार नाही पण हा हस्तक्षेप आपल्या मुलाबाळांच्या सुरक्षेसाठी आहे आणि तो हस्तक्षेप आम्ही करणार आणि कारवाई होत राहणार याची पुढील शंका नाही आपण भूमिका घेतली की प्रसादला जेवण बंद झालं पाहिजे साईब आपल्यासाठी नाही साईबाबा संस्थाने निर्णय घेतला आपण दर्शन रांगेमध्ये जेव्हा जेवणाचे पास वाटायला लागलो रोज मागच्या पंधरा दिवसामध्ये रोज दहा हजार लोक जेवायचे कमी झाले दहा हजार म्हणजे साई भक्त नव्हतो कोणते हे कोण साईबाबांच्या या प्रसादालयामध्ये हो? येऊन ठेवतो हे भोजनालय नाहीये हे प्रसादालय आहे आणि ते साई भक्तांसाठीच आहे हा निर्णय शेती ग्रामस्थांनी माझ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये टीका झाली पण मला आम्हाला या गोष्टीचं वाटतं बापू की शिर्डीचा प्रत्येक नागरिक माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला कारण की या ग्रामस्थांना माहीत होत की हा मुलगा आमच्यासाठी बोलतो रोज दहा हजार लोक कमी होणं म्हणजे किती मोठा आहे लोक कोण होते साई भक्त नव्हते साई भक्त दर्शनाच्या रांगेतून त्यांना पाच मिनिट म्हणजे दहा हजार लोक रोज हा निर्णय बदलल्यानंतर सिद्ध होणं गरजेचं होतं ते कागदावर सिद्ध झालं मी मीडियाच्या बांधवांना विनंती केली की अधिकृत कागद तुम्ही जाऊन संस्थांमधून घ्या आणि पेड जेवणा हे पंधराशेहून चार हजार केली का संस्थांना उत्पन्न मिळायचा अधिकार नाही काय चुकीचा बोललो मी की संस्थांच्या मिळणाऱ्या उत्पन्नातून आमच्या परिसरातल्या मुलींचं शिक्षण व्हावं यासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत निर्माण आम्ही करून गेला हे कोणी थांबू शकत नाही कोणाला माझ्याबद्दल काय वाटतंय जसे मला काही फरक पडत नाही माझी जबाबदारी शिर्डीच्या ग्रामस्थांप्रती आहे माझी जबाबदारी शिर्डीच्या तरुणांप्रती आहे माझी जबाबदारी शिर्डीच्या आमच्या माता भगिनी प्रति आहे ती जबाबदारी मी पार पाडणार आणि असेच कठोर बिल्हे जे कोणाला आवडू वाटवं न आवडू पण आपल्याला घेणं आवश्यक आहे आणि मी आभार व्यक्त करे छत्रपती शासनच्या प्रत्येक युवकाचं ज्यामध्ये प्रत्येक जातीचा मुलगा आहे प्रत्येक भागाचा मुलगा आहे की त्यांनी माझ्या या भूमिकेला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला कारण की ही शिर्डी माझी नाही ही शिर्डी आपल्या सगळ्यांची आहे आणि आपली शिर्डी सुरक्षित राहावी या दृष्टिकोनातून निर्णय होणार आपण नवीन पदक गठीत केलं घटना घडल्यानंतर पोलीस डिपार्टमेंटने स्वतः एनसीपीच्या नियंत्रणाखाली सात वर्षांचं सेपरेट पदक निर्णय केला अकरा वाजता शिर्डी बंद झाली पाहिजे हा निर्णय ग्रामस्थांनी घेतला त्याची अंमलबजावणी नगरपालिकेच्या माध्यमातून तिघे साहेबांनी सुरू केली आहे व्यवसायापुटी आर्थिक उत्पन्नासाठी माझी आपल्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे की सहकार्य करा कर। जी नियमावली ठरलेली आहे त्यासाठी सहकार्य करा कर। आज पैशापायी आपल्या मुली आता सुरक्षित राहिल्या नाहीये पैशापेक्षा आपल्या परिवाराचं मोह ठेवा तर आपण जगू नाही तर अन्यथा काहीच राहणार नाही या ज्या घटना घडल्या निष्पाद लोकांच्या गोळी गेलं यांच्यासाठी साईबाबा संस्थान विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन मित्र पवार आले त्यांनी देखील त्यांचा विमा उतरवला त्यांना पंचवीस लाखाची मदत विविध कार्यकारी दहा लाख होते चाळीस लाखाची मदत त्यांच्याकडून मिळणार आहे मी संस्थांना त्वरित आदेश दिले आणि त्यांना सांगितलं की ज्या लोकांचा विमा उतरवला बँक ऑफ बरोदा मध्ये परमनंट जो होतो व्यक्ती त्याला चाळीस मिळतील आणि जो टेम्पररी आहे त्याला पंचवीस मिळतील ते प्रस्ताव देखील प्रांतांच्या माध्यमातून आपण मूळ करणार आहोत चेन्नईच्या मिळणार आणि जी भूमिका छत्रपती शासनाने घेतली माझी अवर्धून विनंती आहे मी आदेश करणारा एवढा मोठा माणूस नाही पण आज जेव्हा संस्थांच्या कर्मचाऱ्यांची हत्या झाली तर जेवढा निधी आज छत्रपती शासनने दिला, दिला।, दिला।, दिला। तेवढाच निधी परिवारा परिवाराकडून देखील या परिवारासाठी दिला जाणार आणि मला अधिक आनंद होईल बघू की जर संस्थांच्या कर्मचाऱ्यांची हत्या झाली असेल तर संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी किमान आपल्या एक दिवसाचा पगार दिलेल्या परिवारांना दिला पाहिजे ही घटना यांच्यावर होतो तुमच्यावर पगार आपण आपण एकामेकासाठी उभं राहिलो नाही तर मग कोण उभं राहणार माझी विनंती आहे सगळ्या कर्मचारी बांधवांच्या संघटनेंना आणि विनंतीच करतो आता माझा आदेश नाही पण मी विनंती करेल की हा जर एकोपा संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी दाखवला आणि त्यांच्यामधल्या एखाद्या बांधवाची हत्या झाल्यानंतर त्याच्या परिवाराच्या पाठीमाग संस्थांचा प्रत्येक कर्मचारी जर दिसला तर मला वाटतं हे देशामध्ये आदर्श म्हणून शिर्डीचं नाव घेतलं जाईल ही माफा अपेक्षा माझी आहे संस्थाचं छत्रपती शासन सुरू आलं त्यांचा काही संबंध नाही त्यांचा आम्ही लोकप्रतिनिधी आहोत म्हणून आमचा संबंध आहे म्हणून आम्ही करतो ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे आणि जसं काल काही घटना घडली काहीतरी ताट विकताना ताट तर गुन्हा नुसतं विकणाऱ्यावर नको ज्या दुकानातून विकला गेला त्या दुकानदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे कोणतं दुकान तुमचं ताट घेतलं म्हणजे दुकानदार प्रोत्साहन देतो त्या गोष्टीसाठी म्हणजे जेवढ या परिस्थितीसाठी हे विकणारे दोषी आहेत तेवढेच त्या दुकानातून हे लोक यांना भाडेरी घेतात हे तेवढेच दोषी आहे म्हणून कारवाई शेवटपर्यंत मुळात सकत गुन्हेगारी उपट्टी तर आपण या ठिकाणी टिकवाणी म्हणून मूळ शोधत पाहिजे मूळ शोधा गुन्हा अवैध व्यवसाय एखाद्या हॉटेलवर चालू आहे तर नुसतं व्यवसाय करणाऱ्यावर ना नाही हॉटेल मालकावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे ही कारवाई झाली पाहिजे हे दाखवून गेलं पाहिजे पोलीस डिपार्टमेंट शिर्डीला की जो निर्णय गरीबासाठी येतो बांधल्या वाल्यासाठी सुद्धा आहे जो निर्णय येतो गाडीवाल्यासाठी सुद्धा आहे ही हिंमत पोलीस डिपार्टमेंट दाखवणे म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवजयंती निमित्त त्या रयत्याचं स्वप्न शिवाजी महाराजांनी पाहिलं ते रयत्याचं स्वप्न साकार करण्यासाठी प्रत्येक शिर्डीचा ग्रामस्थ शेवटच्या श्वासापर्यंत लढेल हा विश्वास या शिवजयंतीच्या निमित्ताने व्यक्त करतो बोलताना जरा भाऊ झालो पण मी भाऊ माणूस आहे माझ्या परिसरामध्ये माझ्या घरच्या लोकांना कोणी हल्ला करत असेल तर मी कोणाला सोडणार नाही हे शेजू परिवार हा माझा परिवार आहे हा माझा परिवार आहे देरकर माझा परिवार आहे विके पाटील परिवार फक्त चार लोकांपर्यंत नाही आहे हे सगळ्या समोर बसलेला माझा परिवार आहे आणि कोणावर जरी हल्ला झाला तर सुजय विखेवर हल्ला सरकार म्हणून हे आता कोणाला माफी नाही इथं बॅरिकेडिंग आपण हाईट झोन रिस्ट्रिक्शन लावतोय सगळ्या गोष्टीचं नियंत्रण घेईल आणि मला विश्वास आहे की पोलीस डिपार्टमेंट नगरपालिका प्रशासन मला एक जण अधिकाऱ्याचा कोट आला ते कुठं तुम्ही एवढं उघडपणे का बोलता तुम्ही फक्त आढावा बैठक घेत चला म्हटलं घाबरणारा सुजैविक नाही चांगल्या चांगल्या लोकांना तिकडं जाऊन गाडी केलेलं आहे ते जरा फरक पडत नाही तुला घाबरत घाबरत पडतो काही जोरांनी मध्य कदृती घेऊ द्या पण जे योग्य आहे जे समाजाचं आहे तेच आपण बोलणार आणि ते शेवटपर्यंत नेण्याची क्षमता या छत्रपती शासनच्या माध्यमातून या युवकांच्या माध्यमातून हा लड़ा, ते ते चा आज, जो लढा आपण उभा केलेला आहे हा लढा छत्रपती शासन युवा ग्रामस्थ शंभूराजे प्रतिष्ठान या सगळ्या युवकांना एकत्रित घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो परत एकदा छत्रपती शासनच्या माध्यमातून आज हा जो उपक्रम तुम्ही घेतला मी माननीय नामदार राधाकृष्ण विखेवाडी साहेबांच्या वतीने

हे तुमच्यामुळे मंत्रीपद आहे जलसंपादन विभाग आपल्याकडे आहे आपल्याकडे आहे जागा आली महसूल मध्ये होतो जागा मिळाली नगरपालिकेला मिळालेली आहे थीम पार्कचं पार्क काम या आठवड्यामध्ये तुम्हाला सुरू होताना पाहायला मिळेल आणि भव्य भव्य लेझर थीम पार्क आपण उभारणार आहोत हे कशासाठी आहे आपल्या लोकांच्या रोजगारासाठी आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अतिशय या सगळ्या युवकांना घेऊन मध्ये आपण सगळ्यांचे विचार घेऊ प्रत्येकाचं मत घेऊ कारण की जी ऊर्जा आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त यांच्यामध्ये पाहायला मिळते या ऊर्जेचा वापर समाजहितासाठी तुम्ही करावं इथून संपल्यानंतर परत आपण आपल्या आपल्या कामाला लागू नका एक दिवस पंधरा दिवस पंधरा दिवस होतो एक दिवस तरी या शिर्डीच्या युवकांनी एक दिवस एक तरी सामाजिक काम आपण घेतलं पाहिजे एक तरी सामाजिक काम पुढं स्वच्छता करणं असो एखाद्या शाळेमध्ये मुलांबरोबर विद्यार्थ्यांबरोबर जेवायला जाऊ एखाद्या असं सामाजिक काम आपण आपल्या आत्मीयतून जोपर्यंत आपण हा आप भेदभाव भेटवत नाही तो पण भाषणाने काय उपयोग होणार मी तर करणार तुम्ही आले तर ठीक नाही आमच्या टोपीवाले असतातच सगळे काय माहिती काही परत एकदा कैलासवासी सुभाष घोडे व कैलासवासी नितीन शिजूळ या दोन्ही व्यक्तींच्या आत्म्याचीर शांती लाभो ही मी चरणी प्रार्थना करतो या दोन्ही परिवाराबरोबर विखे पाटील परिवार सहभागी आहे तुम्हाला भविष्यात जरी अडचण आल्यास आणि तसंच कृष्ण ध्येर करते तर पीएमटी एम टीमध्येच मेडिकल मेडिकलमध्येच उपचार घेत ते देखील आले, आले कधीही कुठली गोष्टीची आवश्यकता झालीस तर आमचे दरवाजे तुमच्यासाठी काय मुगले आहेत कधीही काय लागल्यास येण्यासाठी संकोच करू नका जी घटना घडली ती मी बदलू शकत नाही ज्या लोकांच्या घरी हे लोक मृत झाले ते मी बदलू शकत नाही फक्त मी माफी मागू शकतो की ही घटना घडली नव्हती पाहिजे आपल्या मनामध्ये ज्या या घटनेमुळे वेदना झाल्या त्याबद्दल मी आमच्या परिवाराच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि एक गोष्टीची खात्री आवर्जून देतो की माझा शंभर टक्के प्रयत्न की परत अशी घटना कधीही घडू नये यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत मी काम करेला शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो परत एकदा आपण सर्वजण आलात सगळ्यांना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय सुभाष गुडे या कुटुंबाला आपण छत्रपती शासनच्या वतीने एक लाख रुपयाची आर्थिक मदत आपण जाहीर जा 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 केली आहे त्यानंतर नितीन शिजोड